नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार Nilesh lanke यांच्या विरोधात प्रचार केल्याने अहमदनगरमध्ये एकावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. अहमदनगर शहरातील सावेडी येथील रहिवासी संजय चंद्रे यांच्यावर Nilesh lanke यांच्या कार्यकर्त्यांनी लंकेंच्या विरोधात प्रचार केल्यामुळे जीवघेणा हल्ला केल्याची माहिती समोर येते. याबाबत बोलताना संजय चंद्रे यांनी सांगितलं की ते पेट्रोल पंपावर पेट्रोल घेण्यासाठी गेले असता परत येताना कॉटेज कॉर्नरला ब्रिजवर त्यांच्या पाठीमागून काही अज्ञात व्यक्ती आले आणि त्याच्यातील एकानं त्यांच्या पाठीवर बुक्की मारली आणि खाली उतरल्यावर एकानं गळ्याला चाकू लावला. त्यांनी प्रतिकार केला नसता तर त्यांचा जीव धोक्यात पडला असता. दरम्यान Nilesh lanke यांच्या कार्यकर्त्यांनी संजय चंद्रे यांना सांगितलं की आमच्या लंकेंच्या विरोधात तुमच्या मोबाईलमध्ये स्टेटमेंट आलंय, जर अशीच गुंडगिरी सुरू राहिली तर नागरिकांना भर दिवसा देखील बाहेर पडण्यास भीती वाटेल, त्यामुळे लंकेंविरोधात शासनानं कारवाई करावी अशी मागणी संजय चंद्रे यांनी केली आहे.
तुमचं नाव काय आहे?
संजय कारभार चंद्रे.
काय घटना घडली?
घटना, मी पेट्रोल पंपावर गेलो होतो पेट्रोल आणण्यासाठी. माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं होतं आणि येताना मला पेट्रोल काय भेटलं नाही तिथे. त्यांनी दिलं नाही मला पेट्रोल. म्हणजे इलेक्शनचं पिरियड आहे, पेट्रोल देता येत नाही म्हणे. बाटलीमध्ये मी पेट्रोल मागत होतो आणि येताना माझ्या पाठीमागून एक गाडी आली, ती पुलाच्या पाठीमागं. ती गाडी मागून मला डायरेक्ट एक जणी बुक्की मारली अगोदर माझ्या पाठीवर आणि नंतर खाली उतरले दोघं जण. एकने माझ्या डायरेक्ट चाकू लावला होता नरड्याला आणि दुसऱ्याने मी हात जर नसता धरला तर माझा कंप्लीट हे पारड असतं. त्यांनी माझ्या हातावर मार लागलेला आहे. आणि त्यांनी मला म्हटलं, म्हणे तुम्ही काल सभेला होते का म्हणे, तुम्ही कुठले म्हटले. मी म्हणलं मी राहुरीचा. तर म्हणे तुम्ही काल आमच्या Nilesh lanke विरुद्ध मोबाईलमध्ये तुमचं स्टेटमेंट आलेलं आहे म्हणे. मग आता माझं काय स्टेटमेंट आहे? मी तर सभेला नव्हतो, मग काय स्टेटमेंट आहे मला तेच समजायला तयार नाही.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे का याच्यावर काहीतरी झालं पाहिजे, शासनाने काहीतरी केलं पाहिजे. नाही तर आजच ही परिस्थिती म्हणली होती. Nilesh lanke जर निवडून जर आला तर डायरेक्ट लोकांना भोकसते ना.
Bureau report, news today 24, Ahmednagar.